नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज, मिळणार 30 दिवसांच्या पगारा इतका बोनस, सरकारची मोठी घोषणा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सणासुदीच्या हंगामापूर्वी केंद्र सरकारनं आपल्या कर्मचाऱ्यांना मोठी भेट दिली आहे. केंद्र सरकारनं ग्रुप सी आणि गैर राजपत्रित ग्रुप बी कर्मचाऱ्यांसाठी प्रॉडक्टिव्हिटी लिंक्ड बोनस म्हणजेच PLB म्हणून 30 दिवसांच्या वेतना इतका ॲड हॉक बोनस देण्याची घोषणा केली आहे. अर्थ मंत्रालयाने सोमवारी आदेश जारी करत सांगितलं की 2024-25 या वर्षासाठी बोनस रक्कम 6,908 निश्चित करण्यात आली आहे. कोणाकोणाला मिळणार लाभ? हा बोनस त्या सर्व कर्मचाऱ्यांसाठी आहे जे 31 मार्च 2025 पर्यंत सेवेत होते आणि ज्यांनी किमान सलग 6 महिने काम केलं आहे. ज्या कर्मचाऱ्यांनी संपूर्ण वर्ष काम केलं नसेल त्यांना प्रो राटा आधारावर, म्हणजे जितके महिने काम केलं आहे त्यानुसार बोनस दिला जाईल. केंद्रीय निमलष्करी दल आणि सशस्त्र दलाचे पात्र अधिकारी देखील या बोनसच्या कक्षेत येतील. केंद्रशासित प्रदेशाचे UTSचे कर्मचारी जे केंद्र सरकारच्या वेतन रचनेवर काम करतात आणि जे इतर कोणत्याही बोनस किंवा एक्स ग्रेशियासाठी पात्र नाहीत त्यांनाही हा लाभ मिळेल. ॲड हॉक कर्मचारी ज्यांच्या सेवेत कोणताही खंड, ब्रेक नाही ते देखील पात्र असतील. कॅज्युअल लेबरर ज्यांनी मागील 3 वर्षात निर्धारित दिवसापर्यंत काम केलं आहे त्यांनाही बोनस दिला जाईल. यांच्या बोनसची रक्कम रुपये 1,184 निश्चित करण्यात आलेली आहे. इतर महत्त्वाच्या बाबी, फक्त तेच कर्मचारी पात्र असतील जे 31 मार्च 2025 पर्यंत सेवेत कायम होते. जे कर्मचारी या तारखेपूर्वी निवृत्त, रिटायर, राजीनामा किंवा निधन झाल्यामुळे सेवेतून बाहेर पडले त्यांच्यापैकी केवळ तेच पात्र असतील ज्यांनी किमान 6 महिन्यांची सेवा पूर्ण केली आहे. जे कर्मचारी प्रतिनियुक्तीवर अन्य संस्थांमध्ये कार्यरत आहेत त्यांना बोनस त्यांच्या सध्याच्या संस्थेद्वारे दिला जाईल. बोनसची रक्कम नेहमीच जवळच्या रुपयापर्यंत पूर्णांकित केली जाईल. बोनसची गणना कशी होणार? बोनसची गणना जास्तीत जास्त रुपये 7,000 मासिक वेतनावर केली जाईल. उदाहरणार्थ 7,000 गुणिला 30 भागीला 30.4 म्हणजेच 6,907.89, जी 6,908 पर्यंत पूर्णांक करण्यात आली आहे. सरकारचा हा निर्णय लाखो केंद्रीय कर्मचारी आणि सुरक्षा दलाच्या जवानांना थेट फायदा पोहोचवेल. या सणासुदीच्या बोनसमुळे त्यांच्या कुटुंबांना मोठी मदत आणि आनंद मिळण्याची अपेक्षा आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.